नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण अस्सल गावरान आणि शुद्ध साजूक तुपातील बेसन म्हणजेच पिठलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि खूपच चवीला छान लागतं हे पिठलं, नक्की करून बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ. त्याचसोबत तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक छोट्या साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. एक टेबलस्पून आले लसूण पेस्ट, कोथिंबीर आहे बारीक कट करून घेतलेली, कढीपत्त्याची काही पानं आहेत, हळद घेतली मी अर्धा छोटा चमचा, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी आणि मीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत दोन टेबलस्पून मी इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तूप हे मी घरी बनवलेलं आहे. हे कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी पहिले शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. तर आता सगळ्यात पहिले आपलं जे बेसन आहे त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचा एक बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम स्मूथ बॅटर बनवायचं आहे. अशा प्रकारे जर पिठलं केलं तर या पिठल्यामध्ये गुठळ्या बिलकुल होत नाहीत आणि जर तुम्ही पहिली वेळेसही पिठलं बनवत असाल तर तुमचं पिठलं एकदम मस्त आणि छान बनतं. तर बेसन जे आहे ते मी पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता बिलकुल गुठळ्या नाही आहेत. तर आता हे साईडला ठेवून देऊया आणि फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात पहिले गॅसवर एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये जे आपण तूप घेतलेलं आहे ते तूप घालायचं आहे. इथे मी दोन टेबलस्पून तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे आपल्या पिठल्याला जो आहे ते खूपच छान चव येते. तुपाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची घालूया, जी मी बारीक कट करून घेतलेली आहे. छान तळून घ्यायचे आपल्याला. कढीपत्ता जो मी घेतला आहे त्यातला एकाचे दोन तुकडे असे थोडेसे तुकडे करून आपण हा घालणार आहोत. आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता मी जो बारीक कट करून घेतलेला आहे, सॉरी कांदा जो मी बारीक कट करून घेतलेला आहे तोही घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान तळून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये. आपला कांदा जो आहे तो छान तळलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण हळद घालूया.
आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की त्याची चव खूप छान येते, म्हणून मी थोडीशी आता घालणार आहे, थोडीशी नंतर. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मी इथे एक ग्लास पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या किती बनवायचं आहे त्यानुसार पाणी घेऊ शकता. मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पिठलं मी जास्त कोरडं बनवणार नाही आहे, छान र पातळ बनवणार आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि आता मिक्स करून या पाण्याला छान उकळी येऊ देऊया. तर आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ते लो ठेवूया आणि जे बेसन आहे त्याला छान मिक्स करून घेऊया परत एकदा. आणि आता बेसनचं बॅटर जे आहे ते एका हाताने घालायचं आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला याला. हे बघा, आपलं बेसन जे आहे ते छान घट्ट होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि यामध्ये बिलकुल गुठळ्या वगैरे काहीच झालेल्या नाही आहेत, एकदम स्मूथ झालेलं आहे. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही एका हाताने कोरडं पीठ जे आहे ते पसरवून घालायचे थोडं थोडं आणि दुसऱ्या हाताने कंटिन्यू मिक्स करत जायचं आहे. तर आता यावर झाकण ठेवून आपण हे पिठलं छान शिजवून घेऊया. एक चार ते पाच मिनिटानंतर आपलं जे पिठलं आहे ते छान शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय एकदम मस्त झालेलं आहे. मी याला जास्त घट्ट केलेलं नाही आहे. हे बघा किती छान झालेलं आहे हे पिठलं. तर यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालत आहे मी. हे पिठलं तुम्ही ज्वारीच्या भाकरी सोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान चव लागते. त्याचसोबत भातासोबत हे पिठलं खूप छान लागतं. तर मी हे पिठलं आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, मी हे पिठलं जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. कलर पाहू शकताय तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि वरून थोडंसं साजूक तूप घालत आहे मी. गरम गरम पिठलं आणि गरम गरम भाकरी किंवा भात एक एकदम मस्त टेस्ट लागते. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.